नगर परिषद निवडणूक दोन हजार सोळा ही केवळ एक निवडणूक नव्हती, तर लोकशाहीच्या नव्या अध्यायाची सुरुवात होती. कारण वेंगुर्ल्याला मिळणार होता लोकनियुक्त नगराध्यक्ष. यापूर्वीच भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली शहराने विकासाचे शिखर गाठले होते. रस्ते सुधारले होते, पर्यटनाच्या नव्या वाटा उघडल्या होत्या. वेंगुर्ला स्वच्छतेच्या राष्ट्र नकाशावर चमकत होता. लोकांचा विश्वास इतका दृढ होता की वेंगुर्ला म्हणजे केवळ शहर नव्हते, तर ते प्रगतीचं दुसरं नाव बनलं होतं. पण आता आव्हान होतं या विकासाचा वारसा जपायचं आणि वेंगुर्ल्याला चांगल्यातून अधिक चांगल्याकडे घेऊन जायचं. यासाठी भाजपला हवा होता एक असा प्रामाणिक चेहरा ज्याच्या मनात सत्तेची हाव नसेल तर सेवाभावाची तळमळ असेल. भारतीय जनता पक्षाने उमेदवार म्हणून निवड केली श्री राजन गिरप यांची, एका व्यावसायिक आणि कलाप्रेमी माणसाची, ज्याला राजकारणाची पार्श्वभूमी नव्हती. हा नव्या पिढीच्या नेतृत्वाला दिलेला एक असामान्य विश्वास होता. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना वेंगुर्ल्याच्या सजग नागरिकांनी भाजपच्या विकास कामावर आणि राजन गिरप यांच्या साधेपणावर विश्वास ठेवला आणि राजन गिरप लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले. राजन गिरप यांच्या कामाचा केंद्रबिंदू ठरली क्रॉफर्ड मार्केट. ही ऐतिहासिक वास्तू तत्कालीन ब्रिटिश महसूल अधिकारी ऑर्थर क्रॉफर्ड यांनी याची लहान प्रतिकृती प्रथम वेंगुर्ल्यात उभारली आणि पुढे मुंबई आणि कोलकाता येथे क्रॉफर्ड मार्केट उभे केले. गिरप साहेबांनी मूळ ढाच्याला बाधा न आणता अत्यंत काळजीपूर्वक याचे ऐतिहासिक जतनीकरण व नूतनीकरण केले. गिरप साहेबांनी दाखवून दिले की वारसा जपणे आणि विकास करणे सोबतच शक्य आहे. दीपगृहाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली होती. राजन गिरप यांनी पायऱ्यांच्या संकल्पनेला पूर्णत्वास नेले आणि दीपगृहाला जुने वैभव पुन्हा एकदा प्राप्त करून दिले. नगराध्यक्ष राजन गिरप यांच्या पुढाकाराने शहराच्या वेशीवर तीन वैशिष्ट्यपूर्ण स्वागत कमानी उभ्या राहिल्या. या कमानी कोकणातील अस्सल जांभा दगड आणि क्रॉफर्ड मार्केट घड्याळ टॉवरचा अनोखा संगम दाखवतात. या कमानी संपूर्ण वेंगुर्ला शहराला एकसंघ बनवून शहरात येणाऱ्या पर्यटकांचे स्वागत करतात. वेंगुर्ला हे पर्यटन शहर, मात्र वेंगुर्ल्यात येणाऱ्या अनेक पर्यटकांना फिरायच्या ठिकाणाची संपूर्ण कल्पना नसते. ही समस्या दूर करण्यासाठी राजन गिरप यांनी सर्व प्रमुख पर्यटन स्थळांची छोटी छोटी आकर्षक प्रतिकृती असलेले माहिती आणि कलेचा सुंदर संगम साधणारे स्वातंत्र्यवीर सावरकर कलादालन साकारले आणि पर्यटकांना खऱ्या अर्थाने चालना मिळू लागली. वेंगुर्ला आणि पाण्याची अडचण हे समीकरण कित्येक वर्ष गृहीत धरले जात होते. यावर कायमस्वरूपी उपाय हवा होता. नगराध्यक्ष राजन गिरप यांनी जुन्या गळती लागलेल्या जलवाहिन्या बदलल्या आणि सर्वात महत्त्वाचे पाऊल उचलले ते म्हणजे निशाण तलावाची उंची वाढवण्याचे. या निर्णायक उपाययोजनामुळे पाणी समस्या केवळ दूर झाली नाही, तर पुढील पन्नास वर्षांच्या कालावधीकरता निकाली निघाली आहे. मासेमारी हा वेंगुर्ला शहराच्या अर्थव्यवस्थेचा आत्मा. नागरिकांना आणि पर्यटकांना एकाच ठिकाणी उत्कृष्ट मासे उपलब्ध व्हावेत यासाठी नगराध्यक्ष राजन गिरप यांनी सुसज्ज मच्छी मार्केट या संकल्पनेला जन्म दिला. अनेक कायदेशीर आणि सामाजिक अडचणींवर मात करून त्यांनी प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा केला, आवश्यक निधी उपलब्ध करून घेतला आणि आज मुख्य बाजारपेठेत सागर रत्न मत्स्य बाजारपेठ दिमाखात उभी आहे. शहराच्या प्रवेशद्वाराजवळ कचऱ्यांचे ढीग दिसणे हे वास्तव वेंगुर्ल्याने बदलले. राजन गिरप यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेने शहरात अभिनव स्वच्छ भारत पर्यटन स्थळ साकारले. येथे कचरा तब्बल सत्तावीस प्रकारात वर्गीकृत केला जातो. राजन गिरप यांच्या दूरदृष्टीमुळे आज वेंगुर्ला शहर खऱ्या अर्थाने स्वच्छ भारत पर्यटन स्थळ ठरले आहे आणि स्वच्छतेचा वेंगुर्ला पॅटर्न आज जगासमोर ठेवत आहे. राजन गिरप यांनी शहराला सौंदर्य आणि विरंगुळाच्या दृष्टीने नवी ओळख दिली. त्यांच्या प्रयत्नातून मानसीश्वर उद्यान, ज्येष्ठ नागरिक आणि मुलांसाठी नाना नानी पार्क, त्रिवेणी उद्यान आणि कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या नावाने बालोद्यान ही उद्याने साकारली. स्वामी विवेकानंदांचा खेळाचा मंत्र कृतीत आणून राजन गिरप यांनी वेंगुर्ल्यात अत्याधुनिक क्रीडा संकुलाची उभारणी केली. बॅडमिंटन, जलतरण, नेमबाजी आणि आधुनिक व्यायामशाळेसारखी व्यायामशाळेसारख्या सुविधेमुळे शहरात सुदृढ युवाशक्ती आणि सुदृढ शहराची पायाभरणी झाली आहे. समाजाच्या विकासासाठी सांस्कृतिक कार्यक्रमांची आवश्यकता असते. यासाठी नगराध्यक्ष राजन गिरप यांनी थोर नाटककार मधुसूदन कालेलकर यांच्या नावाने कॅम्प येथील नाट्यगृह आणि सिनेमागृहाची निर्मिती केली. यामुळे सांस्कृतिक देवाणघेवाणीसाठी एक हक्काचे व्यासपीठ उपलब्ध झाले. या सर्व प्रयत्नांचा गौरव झाला तो पुरस्कारांच्या रूपाने. राजन गिरप यांच्या नेतृत्वाखाली वेंगुर्ला नगर परिषदेने वसुंधरा पुरस्कार दोन हजार सतरा, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार वीसमध्ये सर्वोत्कृष्ट नगर परिषद, थ्री स्टार मानांकन दोन हजार एकवीस आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा अठरा एकोणीसचा सन्मान मिळून यशाचे मापदंड प्रस्थापित केले. राजन गिरप यांच्या नेतृत्वाखालील हा प्रवास आहे विश्वासाला सत्यात उतरवणाऱ्या नेतृत्वाचा.
पण या नेतृत्वाचा खरा आधार काय? तो आहे त्यांची प्रामाणिक, नम्र आणि स्वच्छ प्रतिमा. राजन गिरप राजकारणी म्हणून नव्हे तर मातीचा एक सेवक म्हणून वावरले. त्यांच्या कार्यकाळात सत्तेचा कोणताही माज नव्हता, तर फक्त होती सेवाभावाची तळमळ. राजन गिरप यांनी सिद्ध केले की राजकारणात केवळ विकास कामे करणे पुरेसे नाही, तर नेतृत्व करणारे व्यक्तिमत्व तितकेच निर्मळ, निस्वार्थी आणि निष्कलंक असणे आवश्यक आहे. वेंगुर्ल्याच्या सजग नागरिकांनी दाखवलेला विश्वास आणि राजन गिरप यांचा साधेपणा आणि प्रामाणिकपणा यांमुळेच वेंगुर्ल्याचा विकास होणे शक्य झाले. राजन गिरप यांच्या साधेपणावर व प्रामाणिकपणावर वेंगुर्ल्याच्या सजग नागरिकांनी ठेवलेल्या विश्वासामुळेच राजन गिरप यांना वेंगुर्लावासियांची सेवा करता आली. विकासाची, प्रगतीची धुरा कायम ठेवायची असेल तर नेतृत्वामध्ये सातत्य असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नगराध्यक्ष राजन गिरप यांनी वेंगुर्ल्याला चांगल्यातून अधिक चांगल्याकडे नेले आहे आणि भविष्यातील पन्नास वर्षाचे नियोजन करून ठेवले आहे. अ, सर, अ, अंतिम टप्पा आपला. सर, निवडणूक आहे, आम्हाला तुम्ही नगराध्यक्ष म्हणून हवे आहात पुन्हा एकदा. मतदार राजा ठरवणार आहे. सर, मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
नमस्कार. की गेल्या पाच वर्षाच्या कार्यकालात अचानक राजकारणात आलो आणि अचानक नगराध्यक्ष झालो. आपण सर्व मतदारांनी मला भरघोस मताने निवडून दिलं. तुमचा तुम्हाला काही माहीत नसताना मतदारांनी मला निवडून दिलं. म्हणजे हा नवीन माणूस राजकारणात येऊन नगराध्यक्षपद कसं भूषवू शकतो, कशी कामं करू शकतो. परंतु मला वाटतं मी त्या पाच वर्षाच्या कार्यकालात खूप चांगली चांगली कामं केली आहेत. वेंगुर्ला पूर्वी चांगलंच होतं, ते मी अधिक चांगलं केलं असं मला वाटतं. तर अजून मला वेंगुर्ला अत अत्यंत चांगलं करायचं आहे.
हां हां
ते अत्यंत चांगलं करण्यासाठी तुम्ही मला साथ दिली पाहिजे, मला निवडून दिलं पाहिजे. माझी ही इच्छा आपण पूर्ण कराल याची मला खात्री आहे. तुम तुमचा विश्वास हेच माझं बळ आहे. त्यामुळे त्यासाठी आपण सर्वांनी मला भरघोस मताने निवडून देऊन परत नगराध्यक्षाचं पद मला द्यावं अशी मी आपला नम्र विनंती करतो. धन्यवाद.
खूप छान वाटलं. आज आपल्यासोबत होते वेंगुर्ल्याचे लोकनियुक्त नगराध्यक्ष श्री राजन गिरप साहेब. आणि सरांनी जो संदेश आपल्याला दिला आहे, त्यांचं विजन एकच आहे की वेंगुर्ला पूर्वी चांगलं होतं, माझ्याकडे आलं, मी अधिक चांगलं केलं आणि आज मला अत्यंत चांगलं करायचं आहे. चांगल्यातनं अधिक चांगल्याकडे आणि अधिक चांगल्याकडून अत्यंत चांगल्याकडे हेच विजन घेऊन नगराध्यक्ष राजन गिरप सर पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात आहेत. लोकांचा विश्वास हेच त्यांचं बळ आहे आणि कुठल्याही शहराच्या विकासात नेतृत्वात असणारं सातत्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि वेंगुर्ल्याचे सजग नागरिक या नेतृत्वामध्ये सातत्य ठेवतील आणि राजन गिरप सर यांना पुन्हा एकदा लोकनियुक्त नगराध्यक्ष करतील. वेंगुर्ल्याचं विजन आपला राजन आणि ते विजन जे राजन गिरप सरांकडे आहे ते विजन पुढच्या पाच वर्षात आपण बघू. पाच वर्षानंतर सेंट लुक्स हॉस्पिटल पूर्ण होईल याची देखील ग्वाही राजन गिरप सर आपल्याला देत आहेत आणि वेंगुर्ला आपलं अत्यंत चांगलं आपल्याला बनवायचं आहे. यासाठी मी देखील तुम्हा सगळ्यांना आवाहन करतो की आपल्याला पुन्हा एकदा नेतृत्वात सातत्य ठेवायचं आहे आणि आपल्या हक्काच्या माणसाला श्री राजन गिरप यांना पुन्हा एकदा लोक लोकनियुक्त नगराध्यक्ष बनवायचं आहे. धन्यवाद.